नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आजपासून हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. आचारसंहिता संपल्यापासून आज ही प्रक्रिया, या प्रक्रियेलाही सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आजपासून वितरणालाही सुरुवात झालेली आहे. ही महत्त्वाची अशी माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आहे. तर ज्या महिलांचे आधार सीडिंग झालेलं आहे, आधार DBT link आहे, अशाच महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता येण्यास सुरुवात होणार आहे. ज्या महिलांना पहिले 7,500 रुपयाचा हप्ता मिळाला होता, अशाच महिलांना आता 2100 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आता टप्प्याटप्प्याने आजपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. येत्या 3 ते 4-5 दिवसामध्ये सर्व महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल व बँकेमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.